हवेली तालुक्यातील पेरणे या गावामध्ये काही दिवसांपासून गाव आणि वाड्यावस्त्यांवर व्यावसायिक आरो पाणी प्लांटच्या माध्यमातून अशुद्ध पाणी पुरवठा होत असल्याचं निदर्शनास आलं असून गावामध्ये ऐन पावसाळ्याच्या काळामध्ये साथीचे आजार बळावल्यामुळे जिल्हा प्राथमिक आरोग्य केंद्र पेरणे यांनी हा प्रकार उघडकीस आणलाय. याकडे मात्र ग्रामपंचायतचं पूर्णपणे दुर्लक्ष झालंय. जिल्हा प्राथमिक आरोग्य केंद्राकडून या पाणी प्लांटवरील पाण्याची चाचणी केली असता सुमारे आठ पाणी प्लांटचे पाणी अशुद्ध असल्याचं निदर्शनास आलं असून पुणे जिल्हा प्राथमिक आरोग्य केंद्र पेरणे वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर प्रज्ञा बिराजदार आणि ग्रामविकास अधिकारी नाथ यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलं असून माजी सरपंच निलेश वाळके यांनी Pure Drop, Viraj Walke, Jayashree Water Suppliers, Rupesh Thombare तसेच Devansh Water Suppliers, Deepak Dhage, Premraj Water Suppliers, Madhuri Walke, Saisha Water Suppliers, Sadhana Walke, Gawade Water Suppliers, Dattatray Gawade, Siddheshwar Water Unit दोन, गणेश वाळके या आरो पाणी प्लांट मालकांवर ग्रामपंचायत पेरणे यांनी अन्न आणि औषध प्रशासनाला तक्रार करून तातडीने कायदेशीर कारवाई करून ग्रामस्थांना शुद्ध पाण्याचा पुरवठा करण्यात यावा, अन्यथा ग्रामपंचायत आणि आरोग्य खात्याच्या विरोधामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
नमस्कार, मी दादाभाऊ नाथ, ग्रामपंचायत अधिकारी, पेरणे खुर्द खुर्द पेरणे, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आमच्या गावामध्ये जे आरो ते आरोचं पाणी विक्री करतात त्यांचे आम्ही नमुने तपासणीसाठी पाठवले होते अकरा सातला, तर ते सात नमुने दूषित आलेत. त्यांची आम्ही मिटिंग घेऊन त्यांना पुन्हा त्याच्यामध्ये दुरुस्ती करून पाणी विक्रीनंतर करा असं त्यांना सूचित केलं होतं आणि पुन्हा आम्ही ते नमुने पाठवले होते तपासणीसाठी. पुन्हा चोवीस सातला नमुने पुन्हा दूषित आलेत, तर त्यांना आम्ही अठ्ठावीस सातला आता ते आरो बंद करावेत आणि जोपर्यंत नमुना चांगला येणार नाही तोपर्यंत पाणी वाटप करू नये अशा सक्त नोटीस आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. त्याची पोच पण आपल्याकडे आहे. तर ते त्यानंतरच ते पाणी पुन्हा शुद्ध पाणी झाल्याच्या नंतरच वाटप करू शकतात.
करणार आहे का?
आम्ही काय त्यांना नोटीस दिले, बंद करायला सांगितलेले. पुन्हा जर नमुने पुन्हा तपासायला पाठवले, पुन्हा जर तो नमुना आला तर आम्ही तिसऱ्यांदा आला तर आम्ही अन्न आणि प्रशासन विभागाला तर आम्ही कळवणार आहोत बंद करण्यासंदर्भात.
तिसऱ्यांदा. पण नागरिकांच्या जीवाचा खेळ नाही का? दोनदा सांगून ते जर तेच करतायत तर याला काय तुम्ही कारवाई काय करणार विशेष?
तीच कारवाई आहे ना.
मी डॉक्टर घोरपडे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र पेरणे येथून बोलत आहे. नेहमीप्रमाणे पावसाळ्याच्या सुरुवातीला प्राथमिक आरोग्य केंद्र पेरणेतर्फे प्रा केंद्र पेरणे अंतर्गत येणाऱ्या सर्वच गावातील जी काही पाणी स्रोत असतात त्यांची पाणी नमुने तपासणी आपण करतो. जैविक पाणी नमुने तपासणीसाठी पाणी नमुने आपण पुढे राज्य आरोग्य प्रयोगशाळा येथे पाठविले जातात. या जुलै महिन्यांमध्ये काही पाणी नमुने जसे की प्राथमिक आरोग्य केंद्र पेरणे अंतर्गत येणारे, सर्वच ग्रामपंचायत अंतर्गत येणारे पाण्या पिण्याच्या पाण्याचे स्रोत, तसेच काही खाजगी म्हणजे आर ओ प्लांटच्या काही पाणी नमुने आपण तपासणीसाठी राज्य जैविक आयोग आरोग्य प्रयोगशाळा किंवा पाणी नमुने तपासणी जिथे होते त्या जिल्हास्तरीय प्रयोगशाळेला आपण पाणी नमुने हे तपासणीसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र पेरणेतर्फे पाठविण्यात आलेले होते. तर या काही पाणी नमुन्यांपैकी आठ ते नऊ पाणी नमुने हे दूषित आलेले आहेत. त्या अनुषंगाने आम्ही ज्या पाणी स्रोताची पाणी नमुने दूषित आले ते स्रोत ज्या प्रा ग्रामपंचायती अंतर्गत येतात त्या ग्रामपंचायतींना हा दूषित पिण्यास अयोग्य असं पाणी आहे आणि हे दूषित आलेलं आहे या स्रोतांचं पाणी असं लेखी कळविण्यात आलं आहे आणि त्या संबंधात जी काही कारवाई करायची आहे असंही आमच्या पत्राद्वारे ग्रामपंचायतींना तसेच संबंधित आरो प्लांटच्या जे काही संबंधित ओनर आहेत त्यांना आम्ही कळविण्यात आले आहे. त्यानुसार त्यांनी काही त्यामध्ये जे काही त्रुटी होत्या आढळून आलेल्या त्या त्रुटींची त्यांनी पूर्तता करून काल दिनांक तीस जुलै रोजी परत त्या आरो प्लांटचे पाणी नमुने आपण तपासणीसाठी राज्य जैविक आरोग्य प्रयोगशाळा पुणे येथे पाठविण्यात आले आहेत. त्यांचे आणखीन रिपोर्ट काही आहे ते येणे बाकी आहे. हे रिपोर्ट सोमवारी मंगळवारपर्यंत येणे येतील. ही जी काही आमची नेहमीची जबाबदारी आहे, प्राथमिक आरोग्य केंद्राची जी जबाबदारी आहे त्या जबाबदारीची पूर्तता करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्या अंतर्गतच पाणी पावसाळा सुरू होण्यापूर्वीची जी पाणी नमुने तपासणी असते ती करण्यासाठीच हे जे काही या प्राथमिक आरोग्य केंद्र पेरणे अंतर्गत जी काही रहिवासी आहेत त्या रहिवासी कोणत्या स्रोताचं नेमकं पाणी पितात आणि त्या पाण्याची तपासणी होणे हे आवश्यक आहे.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.